कुंभार साहेब नमस्कार, मी बातमीदार बोलतोय संदीप उतरडे जुन्नरमधून.
हां बोला.
हॅलो, विषय असा आहे साहेब का कामगार नोंदणीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये एवढ्या हजारो लोकांची नोंदणी झालेली आहे, बोगस नोंदणी आहे ती सगळी, आणि ती एजंटा थ्रू कॅम्पचे आयोजन करून त्यांच्याकडून पंधराशे रुपये भांड्यांच्या याच्यासाठी घेतले जात आहेत.
हां बोला. हो. हं.
दर दोन दिवसाआड मोठमोठे
नाही, चौकशी करायला सांगितलेलं आहे. तुम्ही जे मध्ये बातमी आलेली आहे, मला काही माहितीही मिळालेली आहे, त्याच्यावरती आम्ही चौकशी करायला सांगितलेली आहे आणि सध्या सगळं थांबवलेलं आहे. तर पाहतोय आम्ही ते त्याच्यामध्ये वेबसाईट पण सध्या त्याच्यावर चेक करायला सांगितलेलं आहे वेबसाईटचं पण.
आता जे कॅम्प घेतात ना साहेब, ते कॅम्प घेणारेच म्हणतात की बाकीचे बी लोक एजंट थ्रू एवढे कॅम्प घेतात, अधिकाऱ्यांना आम्हाला निम्मे पैसे द्यावे लागतात यातले, म्हणजे हे काय समजायचं?
हां. हां. नाही नाही, असे कोणती कोणत्या कोणत्याही अधिकाऱ्याने असे पैसे मागितले असेल तर तुम्ही सांगा आम्हाला त्याची माहिती.
त्यांनी बी ते तेच आरोप केले का अधिकाऱ्यांना पैसे देतात बाकीचे एजंट, आम्ही केलं.
कोणत्या अधिकाऱ्यांना पैसे दिलेत ना, त्या अधिकाऱ्यांची आपण नावं सांगितली आणि संबंधित एजंटनी आम्ही त्याची चौकशी करू ना.
पण आता हे एवढे मोठे हजारो लोकांचे कॅम्प होतात आपल्या म्हणजे विभागाच्या परवानगीने होतात, कसं होते?
नाही. तुम्हाला मी काय म्हटलं की अशा कोणत्या अधिकाऱ्यांनी पैसे मागितले असतील तर त्याची शंभर टक्के चौकशी करू आपण. कोणी मागितली आणि कोणत्या एजंटची नावं तरी सांगा आम्हाला, की आम्हाला समजेल की बाबा आम्ही चौकशी तर करू त्याची. आता हे मला एक दोन दिवसामध्ये समजतंय अशा गोष्टी, तर आम्ही ते चौकशी करायलाच लागलेलो आहे. फक्त तुम्हालाही काय माहिती असेल तर सांगा की कोणत्या अधिकाऱ्यांनी पैसे ह्याच्यामुळे मागितले असतील तर आपण त्यांचीही चौकशी करू.
ठीक आहे, मी काही बातम्या तुम्हाला शेअर करतो, तुम्ही काळजीपूर्वक पहा, त्या सगळे पुरावे आहेत, कोण कोण एजंट काय काय करते ते.
पाहतोय मी. हो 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 त्याची चौकशी करतच आहे.
परंतु खूप चुकीचा प्रकार सुरू आहे साहेब, ते खूपच अतिरेक सुरू आहे.
आपल्याकडेही काय माहिती असली तर कृपया द्या मला, त्याची चौकशी करतो मी. आपण माहिती असेल ती द्या मला.